Namaskar मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसे आहात मित्रांनो? नक्कीच स्वस्थ असाल, मस्त असाल, बरोबर की नाही? तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि आपल्यासाठी खूप प्रेरणादायक असणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या जीवनात काही शिकायचं राहिलं तर ते आपण फक्त मोठ्या लोकांपासून नाही, या जगातील छोटे ते छोट्या जीवापासूनही शिकू शकतो. तर आज आपण एका छोटीशा मुंगीच्या जीवनापासून खूप मोठं Motivation शिकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यास तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून द्या. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला, आजच्या स्टोरीला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही कधी बघितलं का, एक छोटीशी मुंगी ज्या दिशेला जाते तेवढाच मोठा अडथळा तिच्या वाटेला असतो, तरीही ती थांबत नाही, वळत नाही, मागे फिरत नाही. एकदा पावसाळ्याचे दिवस होते. रस्त्यावर पाणी ठिकठिकाणी साचलेलं होतं. पण ती मुंगी अन्नाच्या शोधासाठी घरातून बाहेर निघाली आणि हा तिला अन्नही मिळतं. आता ती अन्न घेऊन वापस घराच्या दिशेला वापस निघाली. पण मित्रांनो, तिच्या समोर एक पायरी आली. आता तिचं ध्येय फक्त एकच, की त्या अन्नाला आपल्या घरी घेऊन जायचं. मित्रांनो, त्या पायरीवर चढणं त्या मुंगीसाठी म्हणजे एक मोठा डोंगर चढणं. पण ती प्रयत्न करते आणि ती त्या पायरीवर चढते. पण त्या अन्नाचं वजन जास्त असतं, पाय घसरतं आणि ती परत खाली पडते. पुन्हा प्रयत्न करते, आणखी एकदा, आणखी एकदा, एकदा दोनदा नव्हे, ती 10 वेळा प्रयत्न करते, पण ती थांबत नाही. प्रत्येक वेळा ती पुन्हा उभी राहते आणि अखेर 11व्या प्रयत्नात ती त्या मोठ्या पायरीवर चढते, त्या अन्नासह चढते. ती यशस्वी होते, कारण तिने हार मानली नाही. आता स्वतःला विचारा, ती एक छोटीशी मुंगी 10 वेळा अपयश होऊनही हार मानत नाही, तर आपण माणूस असून एका अपयशाने का हारतो? जितका मोठा अडथळा तितकीच मोठी यशाची चव. जर आज तू हारशील तर उद्या जिंकायचं स्वप्न कोण पूर्ण करणार? उठ, प्रयत्न कर आणि एका छोटीशा मुंगीप्रमाणे अडथळा नाही, यश गाठ. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी आपल्याला खूप आवडली असेल व आपण याच्यापासून खूप काही शिकला असाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, वाटल्यास तर शेअर करा, पण सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी असेच नवनवीन प्रेरणादायक मोटिवेशनल व्हिडिओज आणत राहील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.